नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळचे पद्मराज पाटील आदर्श ऊस उत्पादक पुरस्काराने सन्मानित. 37 गुंठ्यात 102 टन उत्पादन. सध्याच्या या काळात ऊस शेती करणे म्हणजे कठीणच होत असून शेतीचे योग्य प्रकारे नियोजन, ऊस बियाणे, सरीचे अंतर, योग्य प्रकारे खतांचे नियोजन, पाणी व्यवस्थापन, याचबरोबर बदलते हवामान आदी बाबी महत्त्वाच्या आहेत. तर अशा या बदलत्या काळात अधिक शेती उत्पादन घेणे महत्त्वाचे ठरत असून मनात एक प्रकारे जिद्द ठेवून ऊस शेतीचे नियोजन व्यवस्थापन केल्यास नक्कीच 100 टनाच्या वर ऊस उत्पादन घेणे साध्य होते. तसेच बेडकिहाळ येथील युवा प्रगतशील शेतकरी पद्मराज अप्पासाहेब पाटील यांनी आपल्या कोडीमळा भागातील सर्वे नंबर 62 या शेतीत 86032 या ऊसाचे नियोजनबद्ध पीक घेतले असून गाळप हंगाम 2024-25च्या कालावधीत एकरी 110 टन ऊस उतारा साध्य केला असून पाटील यांना आदर्श व उत्कृष्ट ऊस उत्पादक म्हणून शिरोळच्या दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या उच्चांकी ऊस उत्पादक स्पर्धेत आदर्श व प्रगतशील शेतकरी म्हणून प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर झालेल्या शेतकऱ्यांच्या सन्मान व ऊस उत्पादन चर्चा सत्र कार्यक्रमाप्रसंगी VSI Pune संस्थेचे महासंचालक संभाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व शास्त्रज्ञ डॉक्टर AD Kadlak, Balkrishna Jamdagni, doctor Jaywant Jagtap तसेच दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अध्यक्ष रघुनाथराव पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक यांच्यासह संचालक इंद्रजित पाटील व इतर संचालकांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस व प्रमाणपत्र स्मृतिचिन्ह देऊन पद्मराज पाटील यांचा गौरव करण्यात आला. आमच्या SB न्यूजच्या प्रतिनिधींशी याविषयी बोलताना पद्मराज पाटील म्हणाले, आमच्या कोडीमळा परिसरातील एकूण 37 गुंठे ऊस क्षेत्रात 4.5 फूट सरीच्या अंतरावर 86032 या जातीचं ऊस कांडी पद्धतीने लावण केली होती. तर या क्षेत्रात 102 टन ऊस उतारा मिळाला आहे, म्हणजे एकरी 110 टन ऊस उतारा मिळाला आहे. यासाठी व्यवस्थित पाणी व खताचे नियोजन व दत्त साखर कारखान्याच्या ऊस विकास योजनेसह विभागीय शेती कार्यालयाचे प्रमुख प्रभाकर देसाई, प्रकाश शिंदे व इतर कर्मचारी यांचे महत्त्वाचे मार्गदर्शन ठरले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.